25 मध्ये 6 गाड्या, 6 गाड्यांमध्ये कोण होणार सेमीला पात्र?
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील 25 सुटला आणि 25 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. चार गाड्या, चार गाड्यामध्ये कोण होते सेमी साठी पात्र. सुंदर असा अड्याल जोड पोचतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
बैजा ग्रुप आळंदी, बैजा ग्रुप आळंदी भोर यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी पाहिली भोराची, त्याबद्दल समाज खात्याला 200चा बक्षीस आहे. साऊंडवाले माईकवाले आपण माईकचा आवाज वाढवायचा.
गाडी क्रमांक 25 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर महाराष्ट्र केसरी पैलवान सोन्या ड्रायव्हर रामूसवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली सोन्या.